नमस्कार. आमदार दिलीप मोहिते यांच्या कट कारस्थानाला यश आले असून बाजार समितीच्या सभापती निवडीला काही ठोस कारण नसताना पणन खात्याकडनं स्थगिती देण्यात आली आहे. आमदारांच्या हेकेखोरपणाला व एकाधिकारशाहीला कंटाळून बाजार समितीच्या काही संचालकांनी मोहितेंच्या विरोधामध्ये बंड पुकारले. उद्या सकाळी अकरा वाजता सभापतीपदाची निवड जाहीर असताना आदल्या दिवशी अचानक निवडणुकीला स्थगिती आल्याचं समजलं आणि आमदारांच्या पायाखालची वाळू किती सरकली हे या खेड तालुक्याला याची प्रचिती निश्चितप्रमाणे आलेली दिसून आलेली आहे. आमदार दिलीप मोहिते हे बाजार समितीच्या निवडणुकीमध्येच शंभर टक्के पराभूत झालेले होते. त्यावेळीस त्यांच्याच एका सहकाऱ्यांच्या मद मतांच्या चिठ्ठ्यांमध्ये छेडछाडी करून संचालक खरं तर ते झाले, पण बाजार समितीच्या लोकांना त्यांचा घरचा रस्ता दाखवला होता. त्यांचा राग आजही त्यांच्या मनामध्ये आहे. उद्या सभापती देखील आपल्या विरोधातला होतोय एवढी नाचक्की आमदार मोहितेवरती आल्याने सगळे पणाला लावून नेत्यांच्या पुढे रडारड करून पाया पडून काही ठोस कारण नसताना, काही अडचण नसताना केवळ बाजार समितीच्या विरोधात जाईल व विधानसभेला त्याचा मोठा फटका बसेल म्हणून या गोष्टीमुळे त्यांनी हे आज स्थगितीचं षडयंत्र रच रचलं. मोहितेंच्या कागदांचा खेळ करून, सत्तेचा गैरवापर करून जरी सभापती निवडीवर स्थगिती आणली असेल, त्याचा नैतिक नव्हे तर प्रत्यक्षात पराभव हा झालेला आहे आणि तो यापुढेही विधानसभेला कायम राहील यात शंका नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की समोर कुठलंही आव्हान आले, कुठल्याही अडचणी आल्या तर प्रामाणिकपणे त्याच्या समोर जायचं असतं आणि त्याला आपण निश्चितप्रमाणे आम्ही सर्व महाविकास आघाडीचे लोक समोर जाऊन या ठिकाणी विजयी प्राप्त होणार आहे. आम्ही आजच हायकोर्टामध्ये जाऊन सर्व महाविकास आघाडीचे सहकारी त्या ठिकाणी याचिका दाखल करणार आहोत, न्यायालयाकडे दाद मागणार आहोत आणि निश्चितप्रमाणे येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये निवडणूक लागेल आणि त्याच्यामध्ये विजय हा निश्चितप्रमाणे होईल. धन्यवाद.